दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
धुळे जिल्ह्यातील निमगुळ परिसरात अवकाळी पावसाने मध्यरात्रीच्या सुमारास अचानक हजेरी लावल्यामुळे या अवकाळी पावसामुळे काढणीला आलेला गहू, बाजरी, निंबू व टरबूज पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. यामुळे शेतकरी राजा चांगलाच हवालदिल झालाय. राज्यामध्ये अनेक ठिकाणी अवकाळी पावसाने हजेरी लावली असून धुळे जिल्ह्यात देखील काही ठिकाणी सोसाट्याच्या वाऱ्यासह अवकाळी पावसाने हजेरी लावली. धुळे जिल्ह्यामध्ये पावसाळ्यात पर्जन्यमान कमी झाल्यामुळे आधीच शेतकरी राजा चिंतेत असताना आता पुन्हा अवकाळी पावसाने हजेरी लावल्याने शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेलं पीक हिरवलं गेल्याने शेतकरी राजा आणखीन चिंतेत सापडलाय. दरम्यान कृषी विभागाने तात्काळ पंचनामे करावेत व नुकसानीची पाहणी करून लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळवून द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येते आहे.
मी दिलीप कांतीलाल किवसरा, राहणार निमगुळ. काल आमच्या निमगुळ परिसरात रात्री मुसळधार पाऊस, त्यानंतर मोठ्या प्रमाणात वादळ, नंतर गारांचा सुद्धा पाऊस, त्यामुळे पहा आमच्या या बाजरी पिकाचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. बाजरीला काय रासायनिक खतं, बियाणं हे मोठ्या प्रमाणात खर्च केलेला होता आणि बाजरी एकदम चांगल्या स्थितीत असताना एक निसर्गामुळे एक बाजरी आता उत्पन्न फार कमी येणार आहे. माझ्याप्रमाणेच आमच्या निमगुळ परिसरात बऱ्याच लोकांचं कांदा, त्यानंतर टरबूज, मका, त्यानंतर एक लिंबू अशा प्रमाणे नुकसान झालेलं आहे. तरी सरकारने याची दखल घेऊन स शेतकऱ्यांना योग्य न्याय द्यावा ही नम्र विनंती.
या पार्श्वभूमीवर कृषी व महसूल विभागाला संयुक्त पंचनामा करण्याच्या सूचना, शंभर टक्के नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. या अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून बळीराजामध्ये चिंतेचे वातावरण दिसून येत आहे. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.